हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे आता ही जी पुष्पा आहे ती मुद्दामूनच माई साहेबांचा जो काही जय जयकार झालेला असतो तो तिने फोनमध्ये लावलेला आहे, जेणेकरून अण्णासाहेबांना त्याचा त्रास होतो. अण्णासाहेबांना हे अजिबात पाहवत नाही माई साहेबांचा जय जयकार, कारण माईने त्यांच्यासोबत जे काही केलं आहे ते सगळं चुकीचं होतं आणि याच्या आधी माईचा नाही तर अण्णासाहेबांचा जय जयकार व्हायचा, त्यामुळे त्यांना अजिबात आवडत नाही आहे. तर आता ही जी पुष्पा आहे ती मुद्दामूनच तेच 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 लावत असते. <clears throat> Annasaheb म्हणत असतात की पुष्पा, ते बंद कर, तेच तेच लावू नको, मला त्रास होतोय त्याचा. तर आता पुष्पा म्हणत असते की बदल्याची आग तर निघालीच पाहिजे. तर आता पुष्पा त्यासाठीच हे सगळं करत असते. पुष्पाला माईकडून तो बदला घ्यायचा असतो, कारण ती जे काही त्यांच्यासोबत वागली होती त्याचा तिला प्रचंड राग होता. इकडे आता वैदही आणि वैदहीची टीम आणि वैदहीचे कोच सर जे आहे ते प्रचंड खुश असतात, कारण त्यांना आज पहिला क्रमांक मिळालेला असतो आणि ती ट्रॉफी जी आहे ती त्यांनाच मिळालेली आहे. म्हणून आता सगळेच सेलिब्रेट करत असतात, ते डान्स करत असतात आणि त्यांचं गाणं चाललेलं असतं, तानी नानी नानी असं हे गाणं ते मस्तपैकी म्हणत डान्स करत असतात, एन्जॉय करत असतात. आणि इकडे हे सगळं आता तेजा पाहतो. तेजा पाहतोय की हे सगळे डान्स करतायत, सेलिब्रेट करतात. तर तेजा जो आहे तो थंडरला बोलतो की थंडर, ह्यांचा तर सेलिब्रेशन चाललंय. तर आता वैदही आणि वैदहीची मैत्रीण बाजूला येते. बाजूला आल्यानंतर ती वैदहीला विचारते की वैदही, मला एक सांग, तू त्याला thanks म्हटली की नाही? तर त्यावेळी वैदही जी आहे ती बोलते की कोणाला? तर आता ती मैत्रीण बोलते की अगं तेज प्रतापला, कारण त्याने आपली एवढी मदत केली आणि तुला एवढं thanks तर बोललंच पाहिजे त्याला, आणि खरं तर आज त्याच्याचमुळे आपण हे सगळं करू शकलो आहे. तर आता वैदही बोलते की हो, खरं तर आहे तुझं, मला बोलायचं होतं thanks, पण त्यानंतर आता असं बोलणार तेवढ्या तिथे तेजप्रताप येतात. तेजप्रताप येतात आणि त्यानंतर आता इकडे वैदही आणि त्या बाकीच्या मुली सगळ्याजणी डान्स करत असतात. वैदहीला त्या मुलींनी ओढलेलं आहे डान्ससाठी. वैदहीला पाहताच तेज जो आहे तो आता पुढे जातो. पुढे गेल्यानंतर आता तोही त्यांच्यामध्ये डान्स करू लागतो आणि त्याचनंतर वैदही त्याच्याकडे एकटक पाहू लागते. आणि आता इथे सगळे जे काही मुली आहेत त्या बाजूला होतात. तेजा एकटाच डान्स करत असतो आणि सगळ्या मुली त्याच्याकडे पाहत असतात. वैदही आश्चर्याने पाहते. त्यानंतर आता पुढील भागात इकडे तेजा जो आहे तो वैदहीला त्याच्या मनातलं सगळं काही सांगून टाकणार आहे.
वैदहीचा हात हातात पकडून तो वैदहीशी बोलू लागतो. वैदहीला बोलतो की पहिल्याच नजरेस तू मला आवडली होती. त्यानंतर आता वैदही देखील त्याच्याकडे पाहत असते. तेवढ्यात तो गुडघ्यावरती बसतो आणि तिथेच वैदहीला त्याच्या मनातलं सांगून टाकतो की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. असं म्हटल्यानंतर आता वैदही डोळ्यातून पाणी वाहायला लागतं. त्यानंतर आता इकडे तेजा सगळं काही बोलून मोकळा झालेला आहे.